रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. आज आपण श्रीनाथ महाराजांचं, संत एकनाथ महाराजांचं एक अभंग गाणार आहोत किंवा गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्या अभंगाचे बोल आहेत, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी देव संत सदनी राहिला. वैकुंठामध्ये सर्व काही सुखाच्या सुखराशी आहेत, पण तिथे देव न रमता संत सदनी, संतांच्या घरी, की जिथे संतांचं नाम संकीर्तन चालू आहे तिथे भगवंत राहतात, असं संत एकनाथ महाराज आपल्या अभ-, अभंगामध्ये सांगतायत. तुकोबाराय पण हेच सांगतात की न लगे भक मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. म्हणजे संत श्रेष्ठ तुकोरा तुकोरा तुकोबाराय पण तेच म्हणतायत. आणि संत एकनाथ महाराज म्हणतायत की ज्या सुखाकारणे देव वेडावला, असं सुख की देव सुद्धा वेडावतो. आणि जिथे संत आहे, जिथे संतांचा सहवास आहे, अशा ठिकाणी देव सर्व काही सोडून संत सदनी राहतात, असं ह्या थोडक्यात अभंगाचं सारांश आहे. आपण तो गाण्याचा प्रयत्न करत आहोत. आ आ आ आ आ आ आ आ ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडुनी संत सदनी राहिला. वैकुंठ सोडुनी देव संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला. धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन. तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. वैकुंठ सोडुनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडुनी संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, हो ज्या सुखा कारणे देव वेडावला. सर्व सुखाच्या सुखराशी, सर्व सुखाच्या सुखराशी, आ सर्व सुखाच्या सुखराशी, संत चरणी भक्ती मुक्तिदासी, संत चरणी भक्ती मुक्तिदासी. वैकुंठ सोडुनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडुनी संत सदनी राहिला. या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला.
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी आ आ आ आ एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा, म्हणून या देव भुलले का, म्हणून या देव भुलले का, म्हणून या देव भुलले का. आ म्हणून या देव भुलले का, म्हणून या देव भुलले का. वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला. रामकृष्ण हरी. हा अभंग आपल्याला कसा वाटला, आवडला की नाही हे जरूर कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी.